हा आहे भुंगा, लाकडात घर करून राहणारा. वाळलेल्या कुचक्या लाकडामध्ये तो घर करून राहतो आणि त्याला थोडीशी जरी चाहूल लागली तर तो मागच्या पार्श्वभागानं बाहेर निघतो आणि त्याच्या पार्श्वभागामध्ये एक काटा असतो, काटा. त्या काट्यानं तो दंश करतो. भुंगा कधीही तोंडानं चावत नाही. हे पहा, ह्या बोळामध्ये तो भुंगा आहे. आता मी थोडंसं त्याला डिवचतो, तो बघा कसा आवाज करतोय. आहे का, आवाज करायला लागला तो आता. हां, निघाला बघा बाहेर. हे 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 हां, हा बघा, अटॅक करायला लागला माझ्यावर, अटॅक.
सहसा भुंगा माणसावर अटॅक करीत नाही, परंतु त्याला आपण बराच वेळ डिवचल्यामुळे तो देखील चिडलेला आहे आणि त्यामुळं तो माझ्यावरती फिरून फिरून म्हणजे दंश करण्याचा प्रयत्न करतोय.
हे अटॅक करत नाही. हे झुरळ.
जसा विंचवाला इंगळीला मागच्या बाजूला काटा असतो तसा यालाही असतो. मोहाळाची माशी जसा दंश करते अगदी त्याचप्रमाणे याचा दंश असतो आणि त्यामुळं तो फिरून फिरून माझ्यावरती आता हल्ला करतोय. मी फार बेजार झालो आहे. एवढ्या घिरट्या त्यांनी माझ्या अवतीभोवती मारलेल्या आहेत आणि माझ्या डोक्याला दंश करण्यात तो यशस्वी झालेला आहे.
हे अटॅक करत हे झुरळ.
कुठलाही जीव विनाकारण हा हल्ला करत नाही, तो त्याच्या बचावासाठी प्रतिहल्ला करत असतो. तर असो, आपल्या अवतीभोवती असे असे असंख्य जीव असतात की जे स्वतःहून आपल्यावरती कधीही चालून येत नाहीत. तर प्रत्येक जीवामध्ये विशेष अशी काहीतरी घटक असतात. या निमित्तानं एवढंच. धन्यवाद.